नमस्कार, मी सुप्रिया एसे स्पर्धा परीक्षा संघर्ष यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत करते. महिला उमेदवारांकरिता, मुंबई पोलीस चालक महिला उमेदवारांकरिता खूप आनंदाची बातमी आहे. दुपारीच एक GR प्रसिद्ध झालेला आहे. ज्या क्षणाची ते वाट बघत होते, म्हणजे तो क्षण आलेला आहे फायनली. एक नाही, दोन नाही, तर तब्बल 203 महिला उमेदवारांना ते हजर करून घेणार आहेत येत्या 21 जानेवारी रोजी. तर त्या सर्व महिला उमेदवारांचे खूप खूप अभिनंदन. तर मग त्या GR मध्ये थोडक्यात काय सांगितलं आहे हे आपण आता सगळ्यांनी जाणून घेऊया. तर मी तो GR थोडक्यात वाचून तुम्हाला समजावून सांगते. तुमची ट्रेनिंग किती महिन्यांची आहे, कशी आहे, का म्हणजे त्यात काय काय सांगितलं हे सांगते. तब्बल 203 महिला उमेदवार असून त्यामध्ये फक्त मुंबईच्या 148 उमेदवारांचा समावेश आहे आणि इतर जिल्ह्यांच्या 55 महिला उमेदवारांचा समावेश आहे. म्हणजे टोटल मुंबईचे 148, 148 आणि बाकी इतर जिल्ह्यांचे 55, 55 असे टोटल 203 महिला उमेदवारांचा त्यांनी समावेश केलेला आहे. तर आता लिस्ट पण लागलेली आहे, ती लिस्ट मी आपल्या टेलिग्राम चॅनलवर टाकलेली आहे आणि हा जो PDF आहे GRचा तो सुद्धा मी दुपारीच आपल्या टेलिग्राम चॅनलवर टाकलेला आहे. जर अजूनही कोणी आपलं टेलिग्राम चॅनल अजूनही कोणी जॉईन केलं नसेल तर प्लीज पटापट जॉईन करून घ्या, कारण की असेच इम्पॉर्टंट जे टिप्स असतात, PDFs असतात, इम्पॉर्टंट इन्फॉर्मेशन असते ती मी टेलिग्रामवरती शेअर करतच असते. सो पटापट टेलिग्राम चॅनलला जॉईन करून घ्या. आणि जर या चॅनलवर कोणी नवीन असाल तर आपलं यूट्यूब चॅनल पटापट सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून आपले नवनवीन व्हिडिओज तुम्हाला पाहायला मिळतील. तर चला सुरुवात करूया आजच्या या व्हिडिओला आणि मी थोडक्यात हा GR तुम्हाला वाचवून समजावून सांगते. प्रशिक्षण सत्र 2023 नवप्रविष्ट चालक पोलीस शिपाई महिला यांना पोलीस प्रशिक्षण केंद्रात देण्यात येणाऱ्या 7.5 महिन्यांचे मूलभूत प्रशिक्षणाबाबत इथे त्यांनी क्लिअर कट एकदम म्हणजे क्लिअरली त्यांनी स्पष्ट केलंय की तुमचं प्रशिक्षण हे 7.5 महिन्यांचं होणार आहे. जसं की आता ज्या मुला आता जे गेले आहेत ते आता पासिंग आउट 15 फेब्रुवारीला जे बाहेर पडणार आहेत सर्वजण, ते 7.5 महिन्यांचं प्रशिक्षण घेऊन बाहेर पडतात. त्याच पद्धतीने खालील नमूद पोलीस घटकातील सन 2021 मध्ये चालक पोलीस शिपाईपदी नियुक्त झालेल्या एकूण 203 नवप्रविष्ट महिला चालक पोलीस शिपाई यांना एकूण 7.5 महिन्यांचे मूलभूत प्रशिक्षण देण्यात येत आहे. तुमचं 7.5 महिन्यांचं प्रशिक्षण आहे आणि त्यापैकी 6 महिन्यांचे पोलीस प्रशिक्षण केंद्रातील मूलभूत प्रशिक्षण पोलीस प्रशिक्षण केंद्र खंडाळा येथे होणार आहे. त्यांनी तुम्हाला सेंटर सुद्धा सांगितलं आहे.
तसंच त्या 22 जानेवारीपासून सुरू होणार आहे तुमचं हे ट्रेनिंग. आणि त्याचप्रमाणे त्यानंतर हे 6 महिन्यांचं होणार आहे खंडाळा इथे तुमचं प्रशिक्षण. त्यानंतर 1.5 महिन्यांचं प्रशिक्षण असेल, ते तांत्रिक प्रशिक्षण त्याच ठिकाणी खंडाळा येथे घेण्यात येणार आहे. तुमचं 6 महिन्यांचं मूलभूत प्रशिक्षण आणि 1.5 महिन्यांचे तांत्रिक प्रशिक्षण हे खंडाळा PTC ला होणार आहे. असं एकूण 7.5 महिन्यांचं तुमचं प्रशिक्षण तिथे होणार आहे. तरी सर्व संबंधित घटक प्रमुखांनी सदर 6 महिन्यांचे मूलभूत प्रशिक्षण सुरू होण्यापूर्वी त्यांच्या घटकातील मूलभूत प्रशिक्षणाकरिता पाठविण्यात येणाऱ्या नवप्रविष्ट चालक पोलीस शिपाई महिला यांना दिनांक 21 जानेवारी 16 म्हणजे दुपारी 4 वाजेपर्यंत पोलीस प्रशिक्षण केंद्र खंडाळा येथे पोहोचतील अशा बेताने पाठवण्याची व्यवस्था करावी. त्यांनी थोडक्यात सांगितलं आहे की 22 जानेवारीपासून महिलांचं म्हणजे जे मुंबई पोलीस चालक शिपाईला ज्या मुली ज्यांची निवड झालेली आहे त्यांचं प्रशिक्षण हे खंडाळा PTC ला होणार आहे आणि 22 जानेवारीपासून तुमच्या ट्रेनिंग सेंटरला म्हणजे ट्रेनिंगला सुरुवात होणार आहे. परंतु तुम्हाला 21 तारखेला तिथे दुपारी 4 वाजेपर्यंत पोहोचा, म्हणजे प्रशिक्षण घेण्यासाठी प्रशिक्षणार्थी त्या ठिकाणी पोहोचतील अशी त्यांनी व्यवस्थित व्यवस्था करायला सांगितलेली आहे. परंतु मुंबईतले 148 उमेदवार त्या ठिकाणी प्रशिक्षण घेणार आहेत. त्या पद्धतीनेच पुणे 11, नागपूर शहर 5, ठाणे ग्रामीण 2, सिंधुदुर्ग 3, पुणे ग्रामीण 13, सोलापूर ग्रामीण 1, लातूर 1, नागपूर 1, भंडारा 2, गडचिरोली 4, अमरावती 1, अकोला 2, यवतमाळ 3 असे एकूण 203 उमेदवार, 3 महिला उमेदवारांचं प्रशिक्षण हे खंडाळा PTC ला होणार आहे. आणि मुंबईची लिस्ट आता थोड्या वेळापूर्वीच लागलेली आहे, म्हणजे चालकची, ती मी आपल्या टेलिग्राम चॅनलवरती टाकली आहे. अजूनही कोणी बघितली नसेल तर ती टेलिग्राम चॅनलवरची लिस्ट बघून घ्या. त्या पद्धतीने त्यांनी पुढे काय सांगितलंय की नवप्रविष्ट महिला चालक पोलीस प्रशिक्षणार्थींची संख्या विचारात घेऊन त्यांचे वरीलप्रमाणे पोलीस प्रशिक्षण केंद्र खंडाळा येथे वाटप करण्यात आले आहेत. वरील नमूद आकडेवारीशिवाय आणखीन प्रशिक्षणार्थी मुख्यालयात 21 जानेवारी 2024 पर्यंत हजर राहिल्यास त्यांनाही प्रशिक्षणास पाठविण्यात यावे. प्राचार्य यांनी अतिरिक्त पाठविलेले प्रशिक्षणार्थी यांना सामावून घ्यावे, परत पाठवू नये. समजा जर 203 उमेदवार त्यांनी सांगितलेले आहेत आणि त्या ठिकाणी जर एक्स्ट्रा उमेदवार आले, जर एखाद्या जिल्ह्याचे समजा आता इथे एखाद्याचे एक दोन एक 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 आता समजा सोलापूर ग्रामीणचं एक सांगितलं, एक प्रशिक्षणार्थी एक येऊ शकतो. समजा त्यांचे 2-3 बाकी असतील, त्यांनी 2-3 बोलवले, किंवा मुंबईचे समजा 148 सांगितले, 150 झाले, 160 झाले, तर त्यांनी काय सांगितलं, तुमच्याकडे जे अतिरिक्त येणार आहेत पोलीस प्रशिक्षणार्थी त्यांना तुम्ही पाठवा ट्रेनिंग सेंटरला, त्यांना रिटर्न पाठवू नका. आणि ट्रेनिंग सेंटरला सुद्धा जे प्राचार्य असतात त्यांना पण त्यांनी सांगितलं की तुम्ही त्यांना सामावून घ्या, त्यांना परत पाठवू नका, त्यांना ट्रेनिंगमध्ये ऍड करा त्यांची नावं, असं म्हणून असं या GR मध्ये सांगण्यात आलेलं आहे. आणि आनंदाची बातमी अशी आहे की 7.5 महिन्यांचं ट्रेनिंग होणार आहे, हे त्यांनी क्लिअर कट सांगितलं आहे. सो आता जास्त लोड घेण्याची गरज नाहीये. तुम्ही आता पटापट तयारीला लागा, आपापल्या बॅगा भरून ठेवा, कारण की 148 सांगितलेत, परंतु हे कोण आहेत अजूनही कोणालाच माहित नाहीये. थोडी थोडी लिस्ट येते आहे. सो त्या पद्धतीने सर्वांना हजर व्हावं लागतंय. सो पटापट तयारीला लागा. तुम्हा सर्वांना खूप खूप शुभेच्छा पुढील वाटचालीसाठी. आणि कोणाला अजूनही काही प्रॉब्लेम असेल या GR बद्दल, या PDF बद्दल, हा PDF आपल्या टेलिग्राम चॅनलवर मी टाकलेला आहे, तो पूर्ण वाचून घ्या. त्यात नंतर तुम्हाला नावांची पण यादी आता जी लागली आहे नुकतीच, ती पण मी टेलिग्राम चॅनलला टाकली आहे. त्यात त्यांनी सामान सुद्धा सांगितलंय काय काय सोबत घेऊन यायचंय हजर होताना, डॉक्युमेंट्स काय काय आहे, ते पटापट सगळ्यांनी नीट वाचून घ्या, केअरफुली वाचा, काळजीपूर्वक, गडबड गोंधळ करू नका. बाकीच्या गोष्टीत गडबड झाली तरी ठीक आहे, पण ही शेवट शेवटच्या स्टेप्स आहेत, एखादं डॉक्युमेंट्स वगैरे काही ना काही घरी राहण्याची शक्यता असते. सो पहिला ते बॅगेत भरा, नंतर बाकीचं सामान भरा. तर चला भेटू आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सगळ्यांना ऑल the best.